MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
सोलापूर येथील औद्योगिक न्यायालयात आज लोक अदालत घेण्यात आली. यावेळी कामगार नेते श्रीशैल गायकवाड साहेब यांच्या महापालिका घंटागाडी कामगार 121 कामगारांचं प्रकरण माननीय कोर्टात गेले अनेक वर्षे कामगारांना कायम करण्यासाठी चालू आहे आणि 21 महिला कर्मचारी यांचेही कायम करण्यासाठी माननीय न्यायालय यांच्या समोर चालू आहे. सदरील दोन्ही प्रकरणं तडजोड करून मिटावीत यासाठी आज लोकन्यायालयात कामगार नेते श्रीशैल गायकवाड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली कामगारांना न्याय मिळवून द्यावा अशी विनंती करण्यात आली. यावेळी धाराशिव जिल्हा व संघटित कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष RS Gaikwad, भाई सोनकांबळे, पिंटू गवळी, उडान शिवे ओहाळ, चंद्र मोरे, रंजना तौर, श्रीगिरी मिस्किल कांबळे या उपस्थित होत्या.
संदर्भात कन्व्हिन्स करून तडजोड करण्याचा प्रयत्न संघटनेच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आमची मागणी एवढीच होती की जे लिंक वर्कर आहेत ते 21 लिंक वर्कर आहेत. 2018ला आम्ही केस दाखल केलेली होती, तर अंतिम टप्प्यात ती केस आलेली आहे. त्या 21 लोकांना कायमच्या सेवेत घ्यायला पाहिजे ही भूमिका आमची आहे. आणि तसेच घंटागाडीचे 116 लोक आहेत, 116 लोकांनाही कायम सेवेत घेतलं पाहिजे अशी तडजोड व्हावी अशा पद्धतीचं मेहरबान न्यायालयासमोर आमचं मत मांडलेलं आहे. येणाऱ्या दिवसामध्ये आमचं लेखी म्हणणं आम्ही आमच्या वकिलामार्फत तडजोड कोर्टामध्ये देणार आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.